नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज राहता शहराचा दौरा करून विविध प्रभागांमध्ये नागरिकांशी संवाद साधला. मोठ्या कालावधीनंतर होणाऱ्या या निवडणुकीत शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मंत्री विखे पाटील यांनी प्रभागनिहाय नागरिकांशी थेट संवाद साधत शहर विकासाच्या दृष्टिकोनाची मांडणी केली. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कुठेही निधीची कमतरता भासू दिली नाही, असे मंत्री विखे पाटील यांनी सांगितले. शहराच्या पायाभूत सुविधांच्या उभारणीस प्राधान्य देत भविष्यात अधिक काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. राज्यात महायुती सरकाराच्या माध्यमातून शहर विकासाचे अनेक महत्त्वाचे निर्णय होत असून राहता शहराच्या सुविधांसाठीही विविध योजना राबवल्या जात आहेत, असे ते म्हणाले. शहराच्या विकास प्रक्रियेला गती देण्यासाठी जलसंपदा विभागाच्या माध्यमातून पाण्याच्या समस्येवर उपाययोजना सुरू आहेत. गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी तब्बल 400 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच शहरातील जलशुद्धीकरण प्रकल्प लवकरच कार्यान्वित होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. रोजगार निर्मितीस प्राधान्य देण्याची भूमिका स्पष्ट करताना शिर्डी येथे उभारण्यात येणारी औद्योगिक वसाहत या भागाच्या विकासासाठी महत्त्वाचा टप्पा ठरेल, असेही मंत्री विखे पाटील यांनी सांगितले.